नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय JANATA NEWS, आवाज जनतेचा. हर घर जल या उद्देशाने शासनाने जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागात नळ जोडणीने 2024पर्यंत प्रत्येक कुटुंबाला पिण्याचे शुद्ध पाणी मिळणार होते. परंतु वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम बिटोडा भोयर येथे जवळपास 1 ते 1.5 वर्षापासून जलजीवनच्या पाण्याच्या टाकीचे काम रखडलेले दिसत असून अद्यापही ते अपूर्ण व बंद अवस्थेत पाहावयास मिळत आहे व त्या ठिकाणी जलजीवन मिशनचा फलकही दिसून येत नाही. त्यामुळे ही योजना संबंधित विभाग व राबवणाऱ्यांनी गुंडाळून ठेवली की काय, असा प्रश्न जनतेला पडला आहे. त्यामुळे हर घर जल कधी येणार याची ग्रामीण भागातील जनता वाट बघत आहे. JANATA NEWS प्रतिनिधी, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.